मित्रो नमस्कार. मी यापूर्वी आपल्या चॅनलवरून शेअर बाजार आणि त्यात केली जाणारी गुंतवणूक याबद्दल जुजबी माहिती देत आलेलो आहेच. मराठी माणसानं एकेकाळी अटकेपार झेंडा रोवला होता असं निव्वळ बोलायचं, पण आपण आपल्या कम्फर्ट झोन बाहेर पडायचंच नाही. हा मराठी माणसाचा खाक्या आहे. महिन्याचे पंचवीस दिवस नोकरी करत राबायचं आणि तीस तारखेला पगार आपल्या खात्यात कधी पडतो याची वाट पाहायची. शनिवार रविवार असला एखादा एकोणतीस तारखेला किंवा तीस तारखेला आणि एखादा दिवस पुढे मागे झाला तर आमच्या मराठी चाकरमानी माणसाच्या लगेच कालवा कालवा होते पोटात, जीव लगेच कासावीस होतो. पण हा पगार त्याला पुढच्या एकोणतीस तारखेपर्यंत पुरतो असाही नाही. राहत्या घराचे हप्ते किंवा घरभाडं, किराणा माल, दवा दारू, होय दारूही लागतेच की आधेमध्ये. आता तर पावसाळी मोसम आहे, त्यामुळे दारूचं प्रमाण थोडंसं वाढलेलं असतं. आमच्या मराठी पोरांना वर्षा सहलींनाही जायचं असतं, तिकडे खान आणि विशेषतः पान याचा खर्चही असतो. हा नैमित्तिक खर्च जो अचानक उद्भवतो पगाराच्या बजेटमध्ये, त्यामुळे बऱ्याचदा महिन्याचं जे बजेट ठरलेलं असतं तो बिघडतं. मग उधार उसणवारी होतेच. मित्रच मित्रांच्या कामाला येतात. आमच्या मायमाऊल्याही नोकऱ्या करतात, लोकल ट्रेनचा दूरवरचा प्रवास करून त्याही महिन्याकाठी पगार आणतात, घर चालवायला हातभार लावतात. कित्येकदा महिलाच घर चालवतात, नवरोबाचा पगार हा तर वर खर्चातच संपलेला असतो. मराठी माणसाची वृत्ती आणि प्रवृत्ती यावर आपण अनेकदा बोललेलो होतो यापूर्वी. राजकारण म्हणजे यांचा जीव की प्राण. अहो आमची ही यूट्यूब चॅनल्सही एवढी लोकप्रिय काय आहेत तर आम्ही राजकारणावर बोलतो म्हणून, जनसामान्यांना बातमीमागची बातमी सांगतो म्हणून. आम्ही कित्येकदा म्हणतो की राजकारण हे जेवणाच्या थाळीत एखादं तोंडी लावायचं लोणचं असतं ना तसं वापरा, पण नाही, राजकारणच यांचा मेन कोर्स असतो आणि आम्ही जे काही बोलतो तेही त्यांना त्या राजकारणावरचं जे असतं ते आवडतं. पण चुकून एखादा एपिसोड कुठल्या दुसऱ्या विषयावर केला तर हेच आमचे मायबाप प्रेक्षक त्याकडं पाठ फिरवतात. तुम्ही यूट्यूबवर एक सेल्फ सर्वे करा आणि मग बघा काय आढळतं तुम्हाला. उत्तरेतल्या गावखेड्यातले काही राजस्थानी, काही ओरिसा बिहारमधले ज्यांना धड बोलताही नीट येत नाही ते फालतू लोक व्हिडिओज बनवतात. बऱ्याचदा नवरा बायको, मित्र मैत्रीण, थोडक्यात काय तर स्त्री आणि पुरुष नको ते चाळे करतानाचेही व्हिडिओ बनवून यूट्यूबवर टाकतात. डोक्यावरून पाणी म्हणजे कहरच म्हणायला. अहो स्तनपानाचे, एक आई आपल्या बाळाला दूध पाजतानाचे व्हिडिओ आजकाल यूट्यूबवर भलतेच ट्रेंड झालेले आहेत. निर्लज्जपणाचा कळस आहे, पण त्या व्हिडिओजना मिलियन्स ऑफ व्ह्यूज आहेत. करोडो लोक चवीनं बघतात हे व्हिडिओ. काय मानसिकता असेल या लोकांची, अशा लोकांची, म्हणजे जे दाखवतात त्यांची आणि बघतात त्यांची.
महाराष्ट्रातही अशा फालतू लोकांची कमी नाही आहे, पण तुलनेत थोडे कमी आहेत असे लोक. पण त्यांना रीच आहे, प्रेक्षक वर्ग आहे. पण आमच्यासारख्यांना राजकारणाव्यतिरिक्त कुठल्याही सामाजिक विषयावर काही बोललं, विषय मांडला, लोकांना अर्थसाक्षर करण्याचा प्रयत्न केला, उद्योजक बना असं सांगितलं तर लोक नाकं मुरडतात. अगदीच सांगायचं झालं तर आमचे मित्र सुशील कुलकर्णी आध्यात्मिक विषय मांडतात त्यांच्या ॲनालायझर डिवाईनवर, तर त्यालाही फारसा प्रतिसाद नसतो. मित्रो, आपण काय व्ह्यूज आणि लाईक्सच्या आणि त्यातून होणाऱ्या कमाईच्या आशेवर नाही आहोत. आपल्याला मराठी माणसाला सक्षम बनवायचं आहे. उगाच आवाज कुणाचा म्हणत लोकांना वडापाव खायला भाग पाडायचं नाही आहे. ते दिवस गेले आता. आणि त्या अदानी अंबानीच्या संपत्तीकडे बघत कुडत बसायचं, ते कुडत बसणं, त्यांना शिव्या घालणं, साल्यांनी मुंबई महाराष्ट्र लुटला राव, तुम्ही काय करत होता, झोपत होता? हे असंच असं कुडत राहायचं नाही, असं बसत असं बसायचं नाही आहे आपल्याला. धीरूभाई अंबानीसुद्धा उद्योगात उतरले तेव्हा ते कफल्लकच होते ना. त्यांचं चरित्र वाचलं असेल पुस्तकातून किंवा सिनेमात पाहिलं असेल तुम्ही. स्ट्रगल तर त्यांनाही चुकला नव्हता. मग आपण का स्ट्रगलला घाबरतोय? श्रीमंत व्हायचंय तर दरमहा मिळणारा ठराविक आकड्यातला पगार पुरेसा नाही आहे. तो तर महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात संपून जातो. मग तुमच्या बँक खात्यात बचतीचा ओघ कसा येणार? तुमचं पासबुक जाडजूड कसं होणार? त्यासाठी उद्योग करणं, नोकरीसोबत जोडधंदा करणं हे आवश्यकच आहे. जसा व्यवसायात नफा होतो जो गुंतवणुकीच्या कितीतरी अधिक असतो, तेव्हा आपण त्याला नफा म्हणतो ना, तो आकडा आपल्याला सुखावतो, कारण तोच आकडा आपल्याला समृद्ध करत असतो. आपल्या दैनंदिन गरजांपलीकडच्या गोष्टी करण्याची आपल्याला तो मुभा देत असतो एक प्रकारची. ही भावना जी असते ना, ती भावना म्हणजे श्रीमंतीकडे टाकलेलं तुमचं पहिलं पाऊल असतं. आपल्या saturday club या विशेष कार्यक्रमांमधून मी मराठी उद्योजक घडवण्यासाठी प्रयत्न करत असतो. व्यवसाय करा, धंदा करा सांगत असतो. धंद्याव्यतिरिक्त मी शेअर बाजाराबद्दलही सांगत असतो, पण अनेकांना शेअर बाजार हा भूलभुलैया वाटतो. ज्यांना या भूलभुलैयाबद्दल काहीच माहिती नाही त्यांच्यासाठी सहज ट्रेड करता येईल असं एक ॲप आहे, त्याबद्दलही मी सांगत असतो. ॲप स्टोअरवर एक इन्व्हेस्टमेंट ॲप उपलब्ध आहे, MARKETWOLF. या ॲपच्या मदतीनं ज्यांना शेअर बाजाराशी तोंड ओळखही नाही अशा लोकांनाही ट्रेडिंग करता येतं. आता अनेकांना प्रश्न पडला असेल की या ॲपवर काम कसं करायचं, तर आता हा व्हिडिओ पहा. ॲप ओपन केलं की समोरच्या स्क्रीनवर आधी पासवर्ड विचारेल, जो टाकला की ॲप ओपन, मग अनेक ऑप्शन मिळतात ट्रेड करण्यासाठी, जसे की chain, commodities, currency, etcetera etcetera. पण मार्केट वुल्फवर सगळ्यात उत्तम ऑप्शन आहे बेस्ट वे टू ट्रेड. हे फीचर तुम्हाला बेस्ट ऑप्शन देतं इंडेक्स ट्रेडिंगसाठी. इंडेक्स ट्रेडिंग हे खरं तर खूपच कन्फ्युजिंग आहे, पण ॲप आपलं काम सोपं करतं. इथं आपण सगळ्याच इंडियन एक्सचेंजमध्ये ट्रेड करू शकतो, म्हणजे Nifty, bank Nifty, Fin Nifty, Bankex आणि सेन्सेक्स. आपण फिन निफ्टी चूज केले आणि असं वाटलं की फिन निफ्टी आता वर जाईल, त्यानुसार ॲप आपल्याला मार्केट पॅटर्ननुसार बेस्ट ऑप्शन दाखवते. Fin Nifty up. आता मला माझ्या कॅपिटलनुसार दोन ऑप्शन दाखवत आहेत. मी त्यातला फास्टर चूज केला कारण त्यात प्राईस मुवमेंट फास्ट होणार आहे. आता आपल्याला वुल्फ वे आणि क्लासिक वे दाखवते. आपण वुल्फ वे चूज करूयात कारण ॲपचा स्मार्ट स्टॉप लॉस फीचर आपलं भांडवल सुरक्षित करत आपलं प्रॉफिटही वाढवत असतो. आता बघा, मी ट्रेड प्लेस केली आणि हां, यात माझं स्टॉप लॉस आणि माझं टार्गेट पण डिफाईन केलेलं आहे. या ॲपच्या स्मार्ट वुल्फ वे फीचरसोबत मी माझं प्रॉफिट आणि लॉस रिअल टाईम मॉनिटर करू शकतो. बघा, आता जसजसं मार्केट वर जाईल माझ्या फेवरमध्ये तसतसं माझा नफाही वाढत जाणार. आता मला जेव्हा हवं तेव्हा मला माझा अपेक्षित नफा मिळाला आहे असं दिसलं की मी माझं ट्रेडिंग स्टॉप करू शकतो. स्क्रीनवर परिणाम दिसत असेल, तुमचं प्रॉफिट तुमच्या नजरेसमोर फक्त दोन मिनिटात. बस एवढं सोपं आहे हे ॲप. तर याही पलीकडे जाऊन शेअर बाजारात गुंतवणूक कशी करता येते हे एखाद्या एक्सपर्टकडून जर समजावून घेता आलं तर ते केव्हाही चांगलं. बाजारात अनेक एक्सपर्ट्स आहेत जे शेअर मार्केटचे क्लासेस घेतात, बेसिक नॉलेज देतात. पण जनरली काय होतं, माणसाला वयाच्या तिशीत किंवा चाळीशीत पन्नाशीत बेसिकनं सुरुवात करणं थोडंसं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. मग त्याला थेट गुंतवणूक करून फायदा कसा मिळवायचा, कसं कमवायचं, कमाई कशी करायची यात इंटरेस्ट असतो. सोपं उदाहरण देतो. गिटार हे एक असं वाद्य आहे की ते प्रत्येकाला वाजवता यावं असं वाटत असतं. वाटतं की नाही तुम्हाला? पण ते होत नाही. लोक गिटार विकत तर घेतात अडीच तीन हजाराचा बेसिक गिटार, पण गिटार हातात घेतलेले फोटो काढून फेसबुकवर इंस्टाग्रामवर टाकण्यापलीकडे त्यांची मजल जात नाही. एक ना एक दिवस मला गिटार वाजवता आलाच पाहिजे हे आतून प्रत्येकाला वाटत असतं, पण ते शिकणं कठीण वाटतं ना. जेव्हा आपण जातो कुठेतरी क्लासेस लावतो, मग ते फ्लीट्स असतात, फ्रेट्स असतात, मग ते स्ट्रोक्स असतात, कठीण वाटतं ते. मग त्यावरचा शॉर्टकट निघतो. त्या गुरुजींना आपण सांगतो, मास्टरला, मला फक्त ते शोलेचं म्युझिक शिकवा, मला फक्त तो सागरमधला म्युझिक पीस आहे किंवा चुराली आहे हे वाजवता आलं तरी चालेल, बस जास्त पुढे नाही जायचं. असं बोलणारे महाभाग मी पाहिलेत स्वतः. शेअर बाजारात असं करून चालत नाही. शेअर्समध्ये ट्रेड करायचं आहे तर त्यासाठी पोर्टफोलिओ कसा बनवायचा हे समजलं पाहिजे. त्यासाठी काही सुवर्णबिंदू आहेत जे फक्त यातला कोणीतरी एक्सपर्टच तुम्हाला समजावून सांगू शकतो. म्हणून ज्यांना शेअर बाजार, ट्रेडिंग, पोर्टफोलिओ कसा बनवायचा हे सगळं समजून घ्यायचं असेल त्यांच्यासाठी आपण एक दिवसीय सेमिनार आयोजित केलेलं आहे. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या समोरच असलेल्या दास बिझनेस सेंटरमध्ये येत्या शनिवारी सकाळी साडेनऊ ते पाच या वेळेत मर्यादित अशा फक्त सोळा सीट्स आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे हे फुकट नाही आहे. या सेमिनारसाठी चोवीसशे पन्नास रुपये असं प्रत्येकी शुल्क आहे. स्वप्नील शिर्सेकर या अनुभवी सी एफ एकडून तुम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे. त्यांचा मागच्या पंधरा वर्षांचा या क्षेत्रातला अनुभव आणि अभ्यास जर आपल्या मराठी माणसांच्या कामी आला तर आपल्याला अजून काय हवं आहे. आता या सेमिनारसाठी जे शुल्क आकारलेलं आहे, तुम्ही म्हणाल चला लागले धंद्याला, तसं नाही आहे. ते या हॉलचं भाडं देण्यासाठी आकारलेलं आहे. याचं भाडं जाऊन विचारा तुम्ही त्या बिझनेस सेंटरचं.
सकाळचा नाश्ता, दुपारचा अल्पोपहार, चार वेळा चहा आणि इतर जो खर्च असेल त्यासाठी आकार परिवार सक्षम आहे आणि तो आपल्यासोबत आहे. हे सगळं कॉम्प्लिमेंटरी आहे तुम्हाला. एकंदर यातून आकार परिवाराला कुठलाही नफा कमवायचा नाही आहे. हा एक सामाजिक दृष्टिकोनातून केलेला उपक्रम आहे, लक्षात घ्या. हा एक प्रयोग करून बघतोय. कमी विद्यार्थी संख्या असली तर काय होतं की प्रत्येकाकडे व्यवस्थित लक्ष देता येतं. जर यातून काही चांगलं निष्पन्न झालं तर प्रत्येक जिल्ह्यात जिल्ह्यात असे सेमिनार्स आपण आयोजित करणार आहोत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही डिटेल्स दिलेले आहेत, त्या तिथल्या नंबरवर लगेच नोंदणी करा, कारण दिवस फार थोडे उरले. तुर्तास इथेच थांबतो. सेमिनारला प्रत्यक्ष भेटूच आपण, मीही असेन तेव्हा पुढच्या शनिवारी. तोवर आपलं राजकारण चालूच असणार आहे. काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.